नमस्कार मंडळी, चला तर आज आपण कोकणातली फेमस अशी फणसाची भाजी तयार करणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी आज फणस कसं कापायचं तेही दाखवणार आहे. तर इथे बघा, मी एक छोट्या साईजमध्ये फणस घेतलेला आहे. तर फणस कापण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, सुरीला आणि हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे फणस सुरीला फणसाचं जे चीक येतं ते सुरीला अजिबात चिटकणार नाही आणि हाताला सुद्धा आपल्या कापताना चिटकणार नाही. अलगद आपल्याला तो असा सहज कापता येतो. तर आता हा फणस कापताना आपल्याला असे त्याचे गोल आकार काप करून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्याला फणस कापताना अगदी सोपं जातं, सहज कापला जातो. हे बघा, असे मी सगळ्या सोप्या पद्धतीने हे आपण फणस कापून घेणार आहोत. तर दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला वरच्या बाजूने काटे काढून तो फणस असा चाचवून सुद्धा आपण कापू शकतो. पण इथे मी तुम्हाला ही दुसरी पद्धत दाखवते. यामध्ये आपण असे गोलाकार फणसाचे काप करून घेतलेले आहेत आणि पुन्हा आता त्याचे दोन भाग करून घेते. आणि आता जी त्याची वरचे काटेरी भाग असतो तो आपल्याला सालीचा तो काढायचा आहे. असं केल्यामुळे ती सहज बघा आपल्याला हे काटे वरचे काढता येतात. आणि जो आता फणस आपण कापल्यानंतर जो मधला जो भाग असतो त्याला आपण पाव म्हणतो, तो पावसुद्धा आपल्याला काढायचा आहे. आणि इथे आपण ह्या फणसाचे असे मोठे असे तुकडे करून घेणार आहोत. हा पावाकडचा भाग आपल्याला भाजीमध्ये घ्यायचा नसतो, तो काढून टाकायचा असतो. आणि आता हे आपण असे मोठे मोठे तुकडे करून झाल्यानंतर आपण ते लगेच आपल्याला आता हे तुकडे फणसाचे आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत. त्यामुळे काय होतं, हे फणस आपले लाल पडत नाही, काळे पडत नाही, छान तसेच सफेद राहतात. म्हणून आपण लगेच कापल्या कापल्या फणसाचे तुकडे पाण्यामध्ये असे ठेवायचे आहेत. आणि हे बघा आपण कापलेले बघा असं अलगद आपल्याला असे काटे काढता येतात, एकदम पातळ अशी बघा आपण फणसाची वरची अशी ही साल काढलेली आहे. तर याच पद्धतीने मी हे फणसाचे सर्व असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला शिजवायचे आहेत. तर एकदा मी पाण्याने पुन्हा ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर कढईमध्ये आता आपण ते फणसाचे तुकडे शिजवणार आहोत. तर ह्यामध्ये चवीपुरतं थोडंसंच मीठ आपल्याला सुरुवातीला घालायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर हे फणसचे तुकडे फणसाचे शिजवायचे आहेत. तर शिजवताना आपण अगदी मऊसरसुद्धा शिजवायचे नाही आहेत, थोडेसे अर्धे कच्चे असेच ठेवायचे आहेत, म्हणजे ते चांगले मोकळे असे निघतात. तर हे बघा एक 5-10 मिनटं झालेले आहेत आणि हे फणसाचे तुकडेसुद्धा शिजलेले आहेत. बोटाने आपण असं दाबून बघायचं आहे. आणि आता हे आपण एका चाळणीमध्ये काढून थंड करायला ठेवलेले आहे. ते बघा आता गरम आहेत, त्यामुळे आपल्याला ते सोलता येणार नाही आहेत असे.
तर आता हे थंड झालेले आहेत. तर आता ना आपल्याला असे हाताने ते असे मोकळे करून घ्यायचे आहेत. अलगद बघा फणसाचे असे भाजी ही अशी चांगली मोकळी होते आणि आपण फणस जास्तही शिजवलेला नाही आहे, त्यामुळे तो सडसडीत असा बघा आहे. आणि या फणसामध्ये ना थोडेसे बियासुद्धा झाल्या होत्या गरे, तर त्या बियांची जी वरची सालसुद्धा असते तीसुद्धा आपल्याला काढायची आहे, कारण ती खाताना तोंडामध्ये लागू शकते, टाळूलासुद्धा चिटकते, म्हणून ती गऱ्यांच्या वरची साल काढायची आहे. आणि हे बघा मस्त भाजी इथे मोकळी अशी झालेली आहे, ही आपण बारीक केलेली आहे. तर आता ही भाजी बनवताना आपण तिळकुटामध्ये बनवणार आहोत. तर इथे काळ्या तिळाची चटणी आहे, त्यात लसूण, सुक्या मिरच्या, धणे असं सगळं आहे तिळकूट. तर या तिळकूट आपण 3 ते 4 चमचे टाकणार आहोत. ह्यामध्ये सुद्धा मीठ आहे, तर ह्या अंदाजानेच आपल्याला ह्यामध्ये आता मिठाचं प्रमाण नंतर घालायचं आहे. तर आता हे तिळकूट आपण सगळ्या भाजीला असं व्यवस्थित असं लावून घेणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित सगळ्या ह्याला मसाला चांगला लागला जातो तो तिळकूट चटणी. तर तुमच्याकडे तिळकूट नसेल तर तुम्ही नुसतं लाल तिखट वापरून सुद्धा याच पद्धतीने ही भाजी बनवू शकता. तर सगळीकडे तिळकूट लावून झालेला आहे भाजीला. तर आता ही भाजी आपण फोडणीला देऊया. तर ही भाजी घालताना आपल्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. तर कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. 5-6 लसूण पाकळ्या आपल्याला अशा ठेचून घालायच्या आहेत आणि हलके अशा त्या अशा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. बघा छान खमंग अशा परतलेले आहे लसूण. आता ह्यामध्ये आपल्याला 2 मोठ्या साईजमध्ये कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. तर या भाजीला कांदा पण आपण थोडा जास्तच वापरतो. आता हा कांदा इथे आपल्याला मऊसर असा थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथे आता कांदा छान मऊसर शिजलेला आहे. आता ह्यामध्ये 1 छोटा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला ह्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ पुन्हा आपल्याला घालायचं आहे. आपण ह्या भाजीमध्ये सुरुवातीला सुद्धा शिजवताना मीठ घातलं होतं, तिळकुटामध्ये सुद्धा मीठ आहे, त्या अंदाजानेच आपल्याला ह्या भाजीमध्ये मीठ आणि तिखटाचं प्रमाण आपल्याला घालायचं आहे. तर आता हे मसाले आपण ह्यामध्ये परतून घेतलेले आहेत आणि आता ही तिळकूट लावलेली भाजी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला आपण तिळकूट लावल्यामुळे काय होतं, सगळ्या भाजीला छान असा सगळा मसाला लागला जातो, त्यामुळे सुरुवातीला आपण तिळकूट लावलं होतं. तर ह्याच भाजीबरोबर आपल्याला आता ह्यामध्ये शिजवलेले पावटेसुद्धा घालायचे आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. पावट्याऐवजी यामध्ये काही ठिकाणी कडवे वालसुद्धा घातले जातात किंवा कुळीतसुद्धा घातले जातात, ते सुद्धा या भाजीमध्ये खूप छान लागतात. तर हे सगळं आता चांगलं आपण मिक्स करून घेऊया.
आता ही भाजी तर आपली आधी शिजलेली आहे आणि कांदासुद्धा आपण शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपण आता एक 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेऊया, म्हणजे आपली भाजी छान लगेच शिजेल. आणि हे बघा, इथे एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि भाजीला मस्त अशी वाफ आलेली आहे आणि मस्त तिळकुटामध्ये भाजी आपण ही बनवली, त्यामुळे त्याचा एक मस्त असा वाससुद्धा भाजीला येतोय. तर इथे आपली भाजी इथे फणसाची झालेली आहे. तर वरून आता आपल्याला ह्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वरून असे ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, ते सुद्धा या भाजीमध्ये खूप छान लागतं. जर तुमच्याकडे तिळकूट नसेल तर तुम्ही आपल्या लाल तिखटमध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. आणि जर तुम्हाला तिळकुटाची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवरती रेसिपीसुद्धा आहे, त्याची लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.